सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जामखेड शहरात शासनाच्या वतीने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मार्फत मोठा खर्च करून हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून डॉक्टरच नसल्याने सध्या तरी हा दवाखाना सलाईनवर आहे. परिणामी डॉक्टर उपलब्ध नसल्याने रुग्णांची हेळसांड होत आहे. ग्रामीण तसेच शहरी भागातील गोरगरीब रुग्णांना आरोग्य सेवा मिळावी यासाठी आपला दवाखाना ही संकल्पना अंमलात आली. त्या ठिकाणी प्राथमिक मोफत उपचार मिळत असल्याने त्याचा लाभ रुग्णांना मिळू लागला. परंतु या दवाखान्याच्या वेळेत बदल करण्याची मागणी रुग्ण करत आहेत, कारण हा दवाखाना दुपारी दोन वाजता सुरू होतो, त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना त्याची सेवा मिळत नाही. असाच प्रकार काल सकाळी पाहायला मिळाला आहे.
जे क्षीरसागर आहेत आमचे जे दिव्यांग बंधू, तर गेल्या तीन दिवसापासून ते चकरा मारतात. संबंधित अधिकारी इथं कर्मचारी कुणीही उपलब्ध नाही आहे आणि इथं कसल्या पद्ध पद्धतीचे कसली सोय नसल्यामुळं लोकांची अतिशय हेळसांडणी होती. तर शासनाने आपला दवाखाना म्हणून फक्त बोर्ड लावले, ॲक्च्युली इथं कसलंही काम होत नाही. तर शासनाने दखल घेऊन ताबडतोब हे सुरळीत करावी, प्रहार अन्यथा आम्ही प्रहार संघटना ह्याच्यावर तीव्र आंदोलन करू.
शेवगाव तालुक्यातील रेसिडेन्शियल हायस्कूल शेवगाव येथे विविध गुणधर्म सांस्कृतिक स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. पंचायत समिती शेवगाव शिक्षण विभाग श्रीमती गट शिक्षण अधिकारी तृप्ती कोलते यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन शेवगाव येथे रेसिडेन्शियल हायस्कूल येथे दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयात वयोगटानुसार लहान गट, मोठा गट, सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा या विविध स्पर्धांचे स्पर्धा समन्वयक डॉक्टर शंकर गाडेकर, शिक्षण विस्तार अधिकारी हे काम पाहत आहेत. परीक्षकास अधिक माहिती देण्यासाठी गट साधन केंद्रातील सर्व विशेषज्ञ शिक्षक हे काम पाहत होते. स्पर्धा आनंददायी वातावरण चालू असून स्पर्धेसाठी रेसिडेन्शियल हायस्कूलचे प्राचार्य बालाजी गायकवाड यांनी स्पर्धेसाठी मैदान उपलब्ध करून दिले. आजच्या स्पर्धेसाठी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या सतरा केंद्रातील सर्व स्पर्धकांनी भाग घेतला होता. स्पर्धेमध्ये सकाळपासून सुरुवात करण्यात आली होती. आज स्पर्धेचा दुसरा दिवस असून आजही सतरा केंद्रातील शाळा यामध्ये भाग घेणार आहेत. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी शासनाने सहाशे तीस कोटी रुपयांची आर्थिक मर्यादा निश्चित केली आहे. त्यानुसार तयार करण्यात आलेल्या प्रारूप आराखड्यात महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यात आणखी दोनशे वीस कोटींची अतिरिक्त मागणी राज्यस्तरीय बैठकीत करण्याचे निर्देश विखे पाटील यांनी यंत्रणांना दिले आहे. भाजपचा पराभव करण्यासाठी महाराष्ट्रातील इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाची भक्कम एकजूट दिसायला हवी. तसेच राज्यात इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी एकत्रित रणनीती आखणे गरजेचे आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाची तातडीने बैठक घ्यावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे केली आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्यव्यापी संपात केलेल्या मागण्यांची तातडीने सोडवणूक करावी व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करण्याबाबत काढलेली बेकायदेशीर नोटीस रद्द करण्याच्या मागणीसाठी ahmednagar जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेवर सोमवारी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सर्वच प्रकारच्या बसेस या साधी, मिडी, मिनी, नी आराम, वातानुकूलित, शयन आसनी, शिवशाही, शिवनेरी, शिवाई या बसेसमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत लागू करण्यात आली आहे. सतरा मार्च दोन हजार तेवीस पासून राज्य शासनाने महिलांना ही सवलत लागू केली आहे. त्यामुळे परिवहन महामंडळाचे बसेसचे प्रवासी वाढले आहेत. दोन हजार बावीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस मध्ये संगमनेर आगाराचे वार्षिक उत्पन्न साधारण चार कोटी रुपयांनी वाढले आहे. पंधराव्या वित्त आयोगांतर्गत अखेरच्या वर्षात केंद्र शासनामार्फत बाधित व अबाधित निधीचा चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाखांचा पहिला हप्ता ग्रामपंचायतींना प्राप्त झाला आहे. विशेष म्हणजे हे वर्ष निवडणुकांचे असल्याने दुसरा हप्ताही मार्चच्या आधीच मिळण्याची शक्यता असल्याने यावर्षी ग्रामपंचायती मालामाल होणार आहेत. विखे परिवारावर प्रभू श्रीरामांची कृपादृष्टी आहे, यासाठी जनतेचे देखील आशीर्वाद मिळतात. कोण देऊ शकते आणि कोण नाही हे सर्व जनतेला माहिती आहे, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. राहुरी येथील मुळा डॅम फाटा ते मुळा धरणाला जोडणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने अपघातांची मालिका सुरूच आहे. रस्त्यासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी महाविकास आघाडी शासन कालखंडात एक एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन आदेशानुसार चार कोटी चौऱ्याहत्तर लक्ष बारा हजार सहाशे पंचावन्न रुपये मंजुरी दिली आहे. राहुरी तालुक्यातील गणेगाव परिसरात माझ्या बायकोला घरी पाठव म्हणत पीडित महिलेचा विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी सचिन दत्तात्रय शिंदे, किरण दत्तात्रय शिंदे या बंधूंविरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुम्ही आमच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली तर जीवे ठार मारू, तसेच पीडित महिलेचा मुलगा राहुरी फॅक्टरी परिसरात दिसला तरी जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात शिंदे बंधू विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास पोलीस नाईक सुनील निकम करत आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.